चला, आपण आता ट्रेजर हंट गेम खेळणार आहेत यांच्यासोबत. बर्थडेचे गिफ्ट भेटणार त्यांना. जर क्लू बरोबर ओळखले तर दोन गिफ्ट भेटणार हा. दहा क्लू आहेत. सगळ्यात पहिले अं, सगळ्या देवाच्या पूजेच्या आधी आपण त्याची पूजा करतो, तिथं तुमचा पहिला क्लू आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तेवढा मोठा नाही, चीट छोटे छोटे आहेत. ते तुम्हाला शोधायचे आता नेमकं कुठं आहे ती.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
इकडं फेस केला तर अजून चांगलं होईल ना, त्याच्यात दिसेल. वाचायचंय मोठ्या आवाजात.
मला आहे चार पाय पण मी पळू शकत नाही. मला आहे चार मला आहे चार पाय पण मी पळू शकत नाही.
क्या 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 क्या?
क्या हो सकता है ये?
विचार करा ना, घरातल्याच वस्तू आहेत. पाय कशाला असते?
खुर्ची.
बघा, शोधा ना मग. आम्ही हो का नाही नाही सांगणार. खुर्ची तर मग शोधायचं.
खुर्ची इथंच आहे की. एक नंबर, एक है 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 शायद है. सबको Unity is the best policy. मेरा काम ही सबको मिलाते रहना है. Phone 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 phone.
बरं जाऊ दे, दुसरा अजून एक हिंट देते. याच ह्याच रूम मध्ये आहे.
ही काय हिंट आहे का?
बरं, चांगली देऊ का ह्याच्यापेक्षा?
हाँ, और कुछ बताओ.
किचन मध्ये वापरतो आपण ती गोष्ट, किचनच्या कामात मदत करण्यासाठी.
पळी.
शाबाश बेटा.
ह्या घरात आहे का? ह्या रूम मध्ये आहे का पळी?
नाही, किचन मध्ये वापरतो. किचन मध्ये का वापरतो? ह्या घरात किचन मध्ये वापरून झाल्यावर ह्या घरात राहते ती वस्तू.
हा, नाही, ती जागाच ह्याच रूम मध्ये आहे आपल्या, तिथं जागा नाही. आता ह्याच्यापेक्षा जास्त क्लू नाही देऊ शकत हा. जास्त मग जरा जरा उत्तर सांगितलेलं परवडते.
Unity is the best policy.
जरा विचार करा, जरा फिरा इकडे इकडे, वस्तू बघा म्हणजे सापडेल.
अरे की कळालं तर पाहिजे ना की बाबा कुठं फिरा, उगच फिरा.
रूम मध्ये फिरा, बघा वस्तू काय आहे, किचन मध्ये वापरायची गोष्ट. आता एवढं सांगितलं.
किचन मध्ये वापरायची गोष्ट या रूम मध्ये. मिक्सर मिलाते रहना. Mixer mixer I am the winner.
रुको जरा, सबर करो.
अजून नाही, अजून भरपूर आहे. आता तर फक्त तीन झाले.
याच्यात मला एक सांग, Unity is the best policy याच्यात काय आहे?
हम्म.
बरं, एक मिनिट, हेच आहे का?
मिक्स करा.
अरे इसमें
तिथं बघा अजून कुठं आहे का.
Got it.
चलो बोलो, क्या है?
मेरे बिना आपका दिन नहीं होता शुरू, मेरा एक सिप से मूड होता है रिफ्रेश. हे सुबह सुबह कौन पीता है? <laughs>
लेकिन यार यहाँ मैं पिघल गया.
दारू नहीं रे बाबा, दवाई है.
मेरे बिना आपका दिन नहीं होता शुरू, एक सिप से मूड होता है रिफ्रेश.
तुमच्या बाबतीत असंच आहे का?
म्हणजे माझ्या आवडीचा चहा.
मुंह मत खोल.
चला, अभी चहा किचन जाना पड़ेगा.
हम्म.
हे तर असेल. हा हा मिला मिला.
आले.
अशा प्रकारे किचन मधले पण आपल्याला हे भेटलेली आहे. लटकत असतो रोज, पण जीव नाही माझ्यात. आधी असायचो बाहेर, पण राहतो आता घरात. <laughs> हे एवढं कोड राहते का? मी कधी सापडत नाही वेल्डिंगच्या दारात.
बिल्डिंग आहे, बिल्डिंग ब आहे.
किसका रे स्पेलिंग मिस्टेक? किसका रे? किसने लिखा रे?
इंग्लिश में नाही है वो.
मी कधी सापडत नाही बिल्डिंगच्या दारात. लटकत असतो रोज, पण जीव नाही माझ्यात. लटकण्याचा जीव असण्याचा काय संबंध? जीव असला तर
मग काय लटकत असते दारात? विचार करा ना जरा.
लटकत असतो रोज, पण जीव नाही माझ्यात. आधी असायचो बाहेर, पण राहतो आता घरात. मी कधी सापडत नाही बिल्डिंगच्या दारात. इसमें कुछ है क्या बाबा? हे अवघड दिसायलंय.
आता क्ल्यू लवकर भेटणार नाही, हिंट बिंट विचार करा.
Life line, life line, life line होगी ना, कुछ तो इस्तेमाल कर सकता हूँ. एक मिनिट. लटकत असतो रोज, पण जीव नाही माझ्यात. आधी असायचो बाहेर, पण राहतो आता घरात. इसमें भी कुछ नहीं
त्याचा आणि लटकायचा काही संबंध आहे का?
है. जीव नाही याच्या पायात ग, जीव नाही याच्यात. हो काय हो, लटकून लटकून बेजार झाले. दिसते हो. ठीक आहे, तर मग अं, थोडी हिंट लागेल ना मला. फिफ्टी फिफ्टी लाईफ लाईन आहे.
पहिले बाहेरच्या दारात होता, आता घरातल्या दारात आहे.
क्या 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 क्या?
एवढंच सांगते आता.
अच्छा,
पायपुसणी.
चुकले.
पहिलं
बाहेरच्या दारात होती, आता घरातल्या दारात आहे.
झाडू.
लटकते झाडू. ऐसे कैसे जवाब दे रहे हो? कहाँ से आते हैं ये लोग?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
पॅन्टी तर नाहीत माझ्या लटकून ठेवलेल्या.
गेटला अडकवतो का पॅन्टी? गेटला अडकवत होतो आधी.
ऐसे तो नहीं होता है.
मला अजून एखादी हिंट पाहिजे.
अं, भरपूर वेळा तुम्ही ना हात धुतल्यावर अं, जाऊन पुसता.
टॉवेल,
टॉवेलचा वापर न करता, रुमालचा वापर न करता. शर्ट नाही, शर्ट लटकत आहेत का तुमचे दरवाजाला?
पेंटी,
इतना क्लू दे के देने के बाद भी ये आदमी कैसे नहीं पहचान रहा है भाई?
आता टॉवेल. वाह, हाँ मिल गया.
क्या?
पडदा पडदा पडदा
शाबाश बेटा.
पडदा उधर है, फॉलो मी. <laughs> चीट फाटलेली आहे अशा प्रकारे.
हा मग नाही नाही, जे अं, तुमचा क्ल्यू आहे ना ते आतमधून आहे, ती नाही काही होणार.
ठीक आहे, फार अवघड अवघड आहे. घरात ठेवलंय एक कपाट, सगळ्यात भारी माझा थाट. बटन राहू द्या चालू, नाहीतर असेल माझ्याशी गाठ. वीरेन दादा,
कसं काय लॉजिक काय आहे वीरेनचं आणि त्याचं? माझ्याशी गाठ म्हणलेलं की वीरेन का?
हा म्हणजे आपल्या घरात हे बघ,
नाही नाही, त्याच्यात कुठं लिहिलंय का दादा बिदा असं काही दादागिरी?
नाही नाही, सगळ्यात भारी माझा थाट वीरेन.
त्या कपाटाचा थाट सगळ्यात भारी.
बटन राहू द्या चालू फॅनचं, नाहीतर असेल माझ्याशी गाठ. हे एकच आहे ना आपल्या घरात त्यो.
नाही,
अबे साले, तभी मेरा मत, माफ करना, गुस्से में इधर।
चुकलं, उत्तर चुकीचं आहे.
किचन मध्ये काय कपाट, पोळीपाट.
कपाट आणि पोळीपाट सांगा ना मग तुम्ही उत्तर सांगा ना. उत्तर काय आहे उत्तर?
उत्तर उत्तर काय बरोबर आहे. ही कपाट आहे ना, या कपाटात काहीतरी आहे, थंड कपाट.
घ्या ना मग. हा घ्या. <laughs> नाही, तेवढं लिहिलं असतं तर कळलं असतं ना तुम्हाला थंड कपाट. त्यांचं बर्थडेच गिफ्ट.
काय लावलंय बघा.
ती चिठ्ठी घ्या, ती चिठ्ठी त्याचा पुढचा क्ल्यू आहे, ती पुन्हा उघडायचं आताच नाही.
चला, अशा प्रकारे एक एक स्टेप कंप्लीट झालेली आहे.
म्हणलं का वाजून बघते. हा, हाफ गेम झालाय, अजून हाफ बाकी.
अजून हा बाकी आहे.
ए, मुंह मत खोल, एक बार मौत के मुंह से निकल के आ गए, बहुत मुश्किल है.
माझ्याकडे बऱ्याच की आहेत, पण मी तुमचं कुलूप उघडू शकत नाही. माझ्याकडे बऱ्याच की आहेत, पण मी तुमचं कुलूप उघडू शकत नाही. काय वाटतं मित्रांनो तुम्हाला? कमेंट करून मला <laughs> कोड्याचं उत्तर नक्की सांगा. असले गेम खेळत जाऊ नका, माणसाला Birthday gift डायरेक्ट देऊन टाकत जावा.
नाही,
लालची माणसं आहो आम्ही. किस प्रकार की की हे असलं कसलं कोड आहे मला सांग बरे.
कशाला असतात की कशाला असतात?
माझ्याकडे बऱ्याच की आहेत.
इसमें है. ओ अरे यार, thank you thank you so much. ह्या गिफ्टसाठी मला परत एकदा तुम्हाला thank you thank you म्हणतो. आयफोन फिफ्टीन वन्स मोर.
मला वाटलं क्लू सापडला काय की.
ओ चार्जर पण दिल्याबद्दल धन्यवाद. एबीसीडी काय एबीसीडी म्हण म्हणलं?
A B C D.
एक मिनिट.
म्हणला की ना म्हणतात.
की की माझ्याकडे आहेत बरेच की. Laptop laptop laptop.
की कुठं आहे तर?
इसमें बहुत सारे की है ना.
हम्म. हम्म.
<laughs> ये बहुत सोपा है, लय सोपा है.
काय काय सांग ना.
खाना ठंडा हुआ तो क्या करते हैं?
हम्म.
गरम करते हैं.
हम्म. मग काय उत्तर सांगा. तसं गरम करते, हा गरम करते, आम्हाला माहिती आहे गरम करते.
गरम करते. एक तो गॅस पतेला <laughs> त्या खाली आहे, मला सापडलं ना, गॅस खाली आहे. अब ह्याच्यावर तर निबंध लिहिला आहे. लड़के हैं ये सुंदर दो, एक कलर के है या दोनों, एक बिछड़ जाए तो दूसरा काम ना आए. हैं? लड़के हैं ये सुंदर दो. ये लिखा किसने है सबसे पहले मेरे को ये बता.
मी मीच लिहिले.
तू पहिले अपना ग्रामर सुधार.
हम्म. बर.
म्हणजे दोन वस्तू आहेत, एकमेकाशिवाय
राहू शकत नाही. एक हरवले तर आपण एक वापरत नाही.
राहू शकत नाही. दोन्ही सेम काय आहे?
एवढी हिंट देते की ह्याच रूम मध्ये आहेत.
कब से देख रहा हूँ, यही हिंट है, ह्याच रूम मध्ये आहेत, ह्याच रूम.
म्हणजे तुम्हाला जास्त विचार करायची गरज नाही पडणार. इथल्या इथं हुडकायचं.
जोडी काय? चष्मा
जोडी वापरतो का चष्म्याची? जोडी दोन एकदाच लावतो का?
माझं पॉकेट.
दोन असतात का?
ओक दोन
बरं, वीरू कुठं वापरतो?
मेरे भी वापरते का? कुछ बनियान वनियान तो नहीं?
<laughs> दो भाई एक बनेल, एक और एक दोन घाल.
अरे नहीं, दोन
बाहेर जाताना लागते बनेन, बाहेर जाताना दाखवत जातो. कहा के फस गए रे भाई.
का मेरे को उठा ले रे बाबा.
ये राजू, कुछ क्लू है तो बता रे बाबा, अभी समझ में नहीं आ रहा है. <laughs> चपली, बुट, शूज ही घरात आहेत हा?
आहेत की.
म्हणजे माझ्या नक्की नाहीत, वीरेंच्या असणार आहेत. माझ्या आजवर तर काही घरात नाही नाही, माझ्या घरात येतच नाहीत ना.
नशीब नशीब एवढा तरी विचार केला.
अरे अरे अरे, <laughs> सापडलं. मेरा जूता है जापानी, पतलून इंग्लिस्तानी. एक मिनिट हा, इकडे.
दिसणार. चष्मा वापरला तरी चालेल.
नाही नाही.
मी वाचून दाखवू का?
एक किलो के दो ही है द्वार.
एक किले किले
एक किले <laughs>
क्या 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 क्या?
किले असं आहे, किले.
हे भगवान.
अच्छा,
एक किले के दो ही द्वार,
वाह,
उसमें सैनिक लाकड़ीदार, टकराए जब दीवार से, खत्म हो जाए उनका संसार.
क्या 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 क्या? अच्छा,
मला असला गेमच खेळायचा नाही, एवढं अवघड होते का? नाही नाही नाही.
आणि ते जर भिंतीला घासलं किंवा कशाला तर ते त्यांचा संसार उद्ध्वस्त झाला.
संसार म्हणल्यामुळे सगळं बिचकून चाललंय बरं का. तीन लाईनी कळाल त्या. ही जीवन का संसार खतम हो गया म्हणलं ना, पाय थरथर कापाय चालू झाले. बापरे बापरे बाप ए बापरे.
अरे लाकडी क्या बोलते उसको, सैनिक लाकडी.
लाकडी सैनिक, लाकडी सैनिक. वस्तू आहे, वस्तू आहे, मोठी आहे, छोटी?
मोठी नाही, छोटी आहे.
छोटी वस्तू आहे. हा, ठीक आहे. दोन दरवाजे, दोन दरवाजे, त्याच्यात लाकडाचं काहीतरी असणार.
हम्म.
<laughs>
म्हणजे आपण वापरतो देवासाठी.
देवा देवासाठी सांगितलं म्हणजे शंभर टक्के देव घरावर असेल.
नाही तच विचार करा. चला, काय परत सांगा.
आता कळालं मला हे बघितल्यावर. एक किल्ला.
तिकडे चला.
मला सांग, असं घोडा छापलेला असतं तर मला लवकर कळलं असतं. लाल घोडा बिडा म्हणून.
मग आम्ही सरळ लिहिला असतो ना का?
हा.
काडीच्या डबीत आहे बघा.
एक किल्ले के दो द्वार. हा, त्याच्यात लाकडी सैनिक म्हणलं, आग असं म्हणले असतेस ना, त्याचं आग लावायचं काम.
जाळण दूर संकटच.
हम्म चला ठीक आहे. <laughs> खुर्ची, एसी, टीव्ही. खुर्ची ठीक आहे.
एसी पण आहे.
एसी नको.
आहे एसी.
टीव्ही आहे आपल्यात.
हम्म.
एसी लय लाईट बिल येते ग.
एसी पण आहे.
खुर्ची, एसी, टीवी और आईना है मेरे पास, पर मैं घर नहीं.
हाय, मैं तो टूट गया.
एवढा सोपा असून.
मारो डिकरो तो नहीं है.
तुम्हारे डुकरच है वो.
खुर्ची है, एसी है, टीवी नहीं रे, एंड्रॉइड सिस्टम बोलते हैं उसको.
वही वही छोटा टीवी.
छोटा टीवी पास है पर. हाँ, गाडी आहे माझी, चला. ए, इकडे ये ना.
ढूंढ ले रे भाई, ढूंढ ले.
गुमराह.
पूरे गाड़ी में किधर भी हो सकता है.
चलो. बड़ी चीजें, बड़ी चीजें. अभी लास्ट ऑप्शन है डिक्की.
नहीं.
पत नाही तर कुठं लपवली तुम्ही?
मिल गया क्या?
सापडली.
मिल गया?
हा, सापडली.
दिखाओ. हम्म, लगाओ, चलो.
चलो.
अरे पहिले सांगा ना, गिफ्ट कोणतं कोणाचं आहे?
ओपन ओपन आहे.
हम्म.
ही शंभर टक्के तुझं आहे.
हम्म.
ही दोघींचं.
कशामुळे? मोठा आहे.
बहिणीचं आहे, बहिणीचं.
अच्छा अच्छा अच्छा, बर बर बर.
मोठं राहणार ना.
मोठा. <laughs> बर, ठीक आहे ठीक आहे, <laughs> काही हरकत नाही.
खरं आहे, खोटं आहे?
हा, ते बरोबर आहे.
हा, हा. मग आता झालं, मग आता कोणतं ओपन करू?
आता आधी कोणतं ओपन करा?
सांगितलं ना आता.
करा, मोठा आहे म्हणल्यावर बहिणीचं करा आधी.
हा, ठीक आहे, मग चालतंय.
विरेन.
याच्यात काय आहे ते सांगायचं नाही ना?
गेस करायचं आधी, उघडायच्या आधी.
या बॉक्स बॉक्स कपड्याच्या दुकानात घ्यायला गेल्यावर शर्टचे पॅकिंगचे बॉक्स असतात का, तसा बॉक्स लागायलाय.
मग काय म्हणायचं तुम्हाला?
शर्ट किंवा पॅन्ट असेल.
अं, ते बहिणींनी दिले, त्यांना विचारा बरोबर आहे का नाही.
हम्म. होय, बरोबर आहे का? आता धोतर बितर घ्यायचं.
हम्म, <laughs> भाऊ आता शेतातच जाणार आहे धोतर घालून.
काय सांगा, क्यों रे, क्या हुआ रे? ए
वीरू, आवाज येते बाळामध्ये.
ये, ये तो पोपट हो गया.
स्कॅम हो गया तुम्हारे साथ, स्कॅम.
मेरा ही मेरे ही सिस्टम का बॉक्स इस्तेमाल किया तुम लोगों ने मुझे स्कैम करने के लिए. धन्यवाद माझ्या गाडीसाठी एक परत एक अँड्रॉइड स्टेरिओ दिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद शीतलबाई, पूजाबाई.
वीरू.
स्टेरिओ जर नाही निघाव तुमच्याकडे बघतोच. शर्ट मी काय म्हणलो होतो. चल.
माझा गेस बरोबर होता, शर्ट म्हणलं होतं, शर्ट नाही.
ठीक आहे, दुसरा gift बघू नका.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ठीक आहे. हे तुम्ही याला कनेक्ट करून बघितलं होतं का?
हं. दुकानात आम्ही चेक करलोय मग. असं कसं घेतात?
मोस्ट ट्रेंडिंग सॉन्ग लागतोय मी, बिग डॉग्स.
तुमचे डीजे लावा ना रिमिक्स. वर बघा जरा, सगळे केस दिसायले त्याच्यात.
एक नंबर.
दोन दोन वर्षापासून घोकून घोकून तरी घेतला नाही, शेवटी बायकोला द्यावं लागलं.
सुपर, चांगले, एक नंबर आहेत. दोन्ही बेस्ट आहेत, दोन्ही कामाचे आहेत, दोन्ही गिफ्ट कामाचे आहेत.
अच्छा, मला वाटलं एक हेडफोन <laughs> ते दोन्ही हेडफोन.
नाही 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 म्हणजे गिफ्ट सांगतो लगेच, एकच मिनिट.
मग शर्ट बी अडकून दाखवा की कसं दिसत. म्हणजे ती दोन्ही आम्हाला वाटेल दिली म्हणे.
किधर है इसके चार्जर?
हम्म, त्याच्यातच आहे ते, ते मध्ये होतं ना त्याच्यात.
हे वन प्लसचे नेक बँड आहेत. अं, हे गिफ्ट मला आवडलं, हेही गिफ्ट आवडलं आणि शर्टही आवडलं. दोन्ही गिफ्ट आवडलेले आहेत. Thank you so much की मला माझ्या बड्डेनिमित्त तुम्ही हे गिफ्ट दिलं. Thank you, thank you.